भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे धुळे जिल्हा दौऱ्यावर आले होते. यावेळेस त्यांनी धुळे शहरातील पांझरा नदीत साकारण्यात येत असलेल्या अयोध्या राम मंदिराच्या प्रतिकृतीला भेट दिली. यावेळी बावनकुळे यांच्या हस्ते श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीच्या कळसाचं पूजन करण्यात आलं. धुळे शहरात श्रीराम भक्त अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून पासष्ट फूट उंच अयोध्येच्या राम मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येत आहे. या मंदिरामध्ये बावीस जानेवारी रोजी श्रीराम लल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार असून दहा दिवस उत्सव साजरा केला जाणार. यावेळी बावनकुळे यांनी श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीची पाहणी करत कौतुक केलं.
जसं अयोध्येला प्रभू रामाचं विश्वातलं सर्वात सुंदर मंदिर मंदिर त्याचं निर्माण होत आहे, बावीसला प्रतिष्ठापना आहे, त्याचीच प्रतिकृती या ठिकाणी धुळेच्या नागरिकांना आणि एकतीस तारखेपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रमाची रचना धुळे जिल्हा शहराच्या जनतेकरता आमचे नेते अनुप अग्रवाल यांनी केली.